निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा आहे.
अरे वा, कुठून बोलताय ताई?
मी बारामतीवरून बोलते.
अच्छा अच्छा, नाव सांगू शकता का?
नाव नाही सांगत.
बरं बरं बरं. हा, काय अनुभव आला ताई?
हो. मोठा आहे बरं का जरा.
हा चालेल चालेल, सांगा ना.
चालेल. हा, कारण बरं का मी चार वेळा दादांच्या मठात निघाले, अनुभव चालू केला.
हा. हा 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 हा.
मी अनुभव चालू केलाय आता.
हा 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 बोला ना.
दादांच्या मठामध्ये मी चार वेळा जायला तयार झाली, पण मला जाताच येत नव्हते, काहीतरी अडथळे यायची.
बरं बरं. अरे बापरे.
हा, खूप अडथळे आले तीन वेळेला.
बर.
चौथ्या वेळेला मी मग सीमाताईंना आणि दादांना फोन केला.
हा.
तर दादा काय म्हटले मला की तुम्ही ह्या वारीला शुक्रवारी नाव नोंदणी आहे, येताल.
अरे वा. हा.
आणि सीमाताई म्हणल्या एक हजार एक टक्का तुम्ही इथं येणार.
अरे वा. <chuckles>
अहो खरंच मग मी दुसऱ्या दिवशी उठले आणि तयारी केली आणि मठात बारामतीवरनं निघाले. तर गाड्या पण मिळाना मला लवकर.
अगो बाई. हा.
सगळे म्हटले गाड्या गेल्या, बारामतीच्या गाड्या नाही का, आता नाशिक बारामती खूप लांब आहे.
हो.
आणि मग मी बारामतीतनं ते चौकशी पत्रक म्हटले तुम्हाला पार साडे अकरा बाराला गाडी आहे.
अरे बापरे. हा.
म्हटलं आता मी पोहोचणार कधी? मग तेवढ्यात गाडी आली बघा. मी पुढं निघाले आणि गाडी आली.
हा. अरे बापरे. हा.
हो, गाडीत बसले आणि गाडी गेली आपली साधारणपणे साडेपाचला पळसखेड्याला गेली बघा.
हा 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 हा.
तर तिथं रिक्षा नाही, आडवारी गेलते ना मी, म्हणजे कसं गुरुवारी माणसं येतात आणि मी नाही शुक्रवारी माणसं येतात आणि मी गुरुवारीच गेले.
हा. हा.
तर रिक्षा नाही जायला, काही साधन नाही,
अरे अरे.
मठामध्ये काहीच साधन नाही.
अरे बापरे. हा.
मग आता करायचं काय? तर त्या वेळेला मी गाडीत जाताना बॅग हातात घेतली ताई,
हा हा.
तर माझे सगळे पैसे खाली पडले.
अरे.
हो, बॅगेतले पैसे खाली पडले आणि ते मीच पाहिले ताई.
हा. अरे बापरे. बघा.
दोन बाया त्याच्यावर रोखून होत्या त्या पैशावर, पण मी ते पैसे लगेच उचलले.
हा हा हा.
म्हटलं अरे बापरे, हा कसला अनुभव आला म्हटलं मला हा.
बघा.
हं.
आणि उतरले तर तिथं एक माणूस चाललेलाच होता, सुखसुखाट बघा, पळसखेड लय खेड आहे हो.
हां. हो, हो, हो. बरोबर.
आणि तिथं संध्याकाळ झाली, आता कसं जायचं कसं?
हां.
तर तो माणूस म्हणला, अहो ताई तुम्हाला रिक्षा नाही काय नाही.
हां.
म्हणलं गाड्या वगैरे जात नाही का इथनं? तर म्हणे नाही.
हं.
तर तेवढ्यात एक रिक्षा आली ताई.
अरे वाह!
त्या रिक्षावाल्याला ठरवलं, मग मी मठात गेले, आपले दोन तीन दिवस राहिले.
हं.
शनिवारीचा सकाळी निघाले तर दादा मला म्हटले जाऊ नका आई तुम्ही आता जाऊ नका म्हणे, आजच्या दिवस थांबा, महाआरती घ्या म्हणे शनिवारची.
हां, हां, हां. अरे वाह! हां.
मग शनिवारची महाआरती घेतली, दुसऱ्या दिवशी सकाळी निघाले. आता बारामती नाशिक गाडी बारामती फक्त नऊला एक गाडी बघा,
हं. हां, हां, हां.
म्हणजे नऊला गाडी तिथून सुटते नाशिकवरनं आणि बारामतीला ती चार साडेचारला येते.
हं. अरे बापरे! हां.
हो. आणि मग ती गाडी गेली ना आमची हुकून आहो.
अरे, अरे, अरे!
मग काय करायचं आता, काय करायचं? मग आम्ही काय केलं, तिघं जण होतो, म्हणजे मी एकटीच होते इकडे येणारे, पण ते दोघं पुण्याला जाणारे होते. मग आम्ही परत खेड्याला गेलो, तिथं गेलो स्टँडला तर संगमनेर गाडी आली.
अच्छा, अच्छा. हं. परत. हां, हां, हां.
म्हणलं आता संगमनेरला जावा, आणि माहीत नाही हो तिकडचा प्रवास.
हो, बरोबर.
आता बारामतीची गाडी गेली, कशाने येणार मी इकडे यायला?
बरोबर, हां.
मग माझ्या कसं स्वामींनी लगेच लक्षात आणलं बघा ताई, की आपण चौकशी पत्रकात चौकशी करावं.
हां, हां, हां. अरे! हां.
आम्ही गेले चौकशी करायला, तर म्हणलं बारामतीची गाडी कधी?
हां.
तर म्हणे तुम्हाला आत्ता गाडी नाही म्हणे बारामतीची गाडी.
हं. अरे बापरे!
म्हणलं बरं निरेवरनं गाडी आहे का हो जा जायला काका?
हां, हां, हां.
तर ते म्हटले निरेला आत्ता गाडी लागेल बघा दहा वाजता.
जवळ आहे का निऱ्या?
निरा हा जवळ आहे मला.
मग तिथून बारामतीला जायला सो सोपं का?
बारामती नाही, मग बारामती तिकडं आली, खाली आली आणि निरा आमच्या वर आलं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग निरेला मी आले बघा, पुण्यावरनं गाडी पुण्यावरनं गाडी आली, निरेला आले आणि सुखरूप पोचले. दादांनी सांगितलं होतं मला सुखरूप पोचताल, काही काळजी करू नका.
<chuckles>
आणि मला सेवा दिलेली मी चालू केली. आता त्याचे अनुभव मला ताई लवकर दाखवा.
हां, दाखवतील दादा, नक्की दाखवतील. स्वामी आहेत ताई.
हो
खूप छान मी शेअर करते हां.
हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.